एक प्रश्न होता. उत्तर प्रदेशमधील हाथरस इथं जवळजवळ सव्वाशे भाविकांचा सत्संगाच्या तिथं म्हणजे सत्संगाला गेले असताना चेंगराचेंगरीमध्ये मृत्युमुखी पडले ते, अनेक जण जखमी पण आहेत. तर त्यात बहुसंख्य महिला, बालके, वृद्ध असे अनेक जण आहेत. तर म्हणजे देवाच्या कार्याला गेल्यानंतर सव्वाशे भाविकांचा मृत्यू होतो हे काही आपण पहिल्यांदा पाहत नाही. याच्या अगोदर पण आपण मांढरदेवी, काळूबाई या पण देवस्थानामध्ये चेंगराचेंगरीत अनेक भाविक मृत्युमुखी पडले होते. आणि त्याचबरोबर पंढरपूरच्या वारीला येणाऱ्या वारकऱ्यांचा पण वेळोवेळी ऍक्सिडेंट होणं, म्हणजे असं अपघात होणं, त्यात मृत्युमुखी पडणं हे सदैव तीर्थक्षेत्राला जाताना पण, देवाच्या ठिकाणी जाताना पण म्हणजे म्हणजे भक्ती केली तरी पण मृत्यू होतो. म्हणजे सर प्रश्न इथं उपस्थित होतो की देव आहे की नाही खरं म्हणजे त्याचं थोडंसं विश्लेषण केलं तर बरं होईल.
आता असं आहे गणेशजी, मुळात देव आहे की नाही हा जगभरात सर्व थरांमध्ये चर्चेला जाणारा प्रश्न आहे. परंतु बहुसंख्य लोक देवावर विश्वास ठेवतात आणि देवावर विश्वास ठेवणं काही वाईट नाही. ज्याला ठेवायचा त्याने ठेवावा, ज्याला नाही ठेवायचा न ठेवावा, कारण देव आहे हे काय पुराव्याने सिद्ध होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण एक लोकांना मानसिक समाधान मिळतं की चला देवाला गेलं म्हणजे जरा थोडा देवदेव केला म्हणजे जरा बरं होईल, चांगलं होईल काहीतरी. ज्यांनी गरिबी दारिद्र्य ज्या देशात जास्त आहे त्या देशामध्ये धर्माचा उद्रेक वाढतोच. खरं म्हणजे दारिद्र्य हेच धार्मिक होण्याचं मुख्य कारण असतं. श्रीमंत लोक एवढे काही मागे लागत नाही देवाच्या. इंग्लंड अमेरिकेत जे प्रमाण कमी म्हणजे नास्तिक लोकांचं प्रमाण वाढलेलं आहे, का वाढलंय? सुबत्ता आहे, त्यामुळं देवाची गरज वाटत नाही. भारतात मात्र चित्र उलट आहे. आता पण देव आहे का? तर देव अजिबात नाहीये, पण श्रद्धा ठेवायची त्याने खुशाल ठेवावी. दुसरी गोष्ट अशी की सत्संग म्हणा किंवा देवदर्शन म्हणा वाईट आहे का? तेही नाही. पण सत्संग कोणाचा हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. सत्संग हा चांगल्या मित्राचा, चांगल्या मैत्रिणीचा, आई वडिलांचा, नातेवाईकांचा, म्हणजे चांगल्या, आणि जे समाजातले जे काही विचारवंत असतील, लेखक असतील किंवा ज्याला आपण शास्त्रज्ञ असतील, म्हणजे विचारी घटक जो समाजातला आहे त्यांच्याशी भेटणं हा सत्संग आहे. तो सत्संग हा इष्ट आहे, तो उपकारक आहे, कारण त्यातनं ज्ञानच मिळणार आहे, त्यातनं काही हानी होणार नाही. परंतु आपल्या देशात बुवा बापूंचं पीक एवढं वाढलंय, वारीमध्ये सुद्धा फडकरी, गडकरी, त्यानंतर ते कीर्तनकार, याचं प्रस्थ प्रचंड वाढलेलं आहे. त्यामुळं धार्मिक दृष्ट्या या लोकांना मोठं केलं जातं, त्यांना तर कधी काहीच होत नाही, कारण त्यांच्याकडे धनसंपत्तीचा पूरच वाहत असतो. पण जे सर्वसामान्य लोक आहेत, या माणसाच्या अंगात काहीतरी अलौकिक अद्भुत शक्ती आहे असा काहीतरी ते समज करून घेतात, त्यांच्या भजनी लागतात आणि गर्दी करतात. आता तिसरा प्रॉब्लेम काय आहे की आपल्या देशामध्ये शिस्त नावाचा प्रकार नाही. म्हणजे चित्रपटगृहाला मागे दिल्लीला एक आग लागली होती, तर त्यात पळापळीत चेंगरा चेंगरी जेवढे मेले तेवढे काय आगीत मेले नाही. सारे जर शिस्तीत बाहेर पडले असते शिस्त पाळून तर एकही माणूस मेला नसता, हे वास्तव आहे. आणि देशभरात होतंय बरं का, म्हणजे सर्व क्षेत्रात होतं. म्हणजे चेंगरा चेंगरीने मरणं हे काय फक्त देव किंवा सत्संग एवढ्या पुरतं मर्यादित नाही. जिथे जिथे गर्दी होते तेथे तेथे चेंगरा चेंगरीचा धोका असतो आणि चेंगरा चेंगरी होते. काहीतरी कोणतरी हूल उठवतो, कोणतरी आग लागते किंवा काहीतरी दगड पडतो किंवा काहीतरी होतं आणि लोक पळापळ सुरू करतात घाबरून आणि तुडून स्वतःही मारतात आणि दुसऱ्यालाही मारतात. याला कारण नागरिक शास्त्र जे आहे, जे सर्वांना माहित असलं पाहिजे की शिस्त म्हणजे काय. म्हणजे रस्ता ओलांडताना शिस्त असायला पाहिजे. आता मोटरसायकलवरनं जाताना सुद्धा किंवा टू व्हीलरवरनं जाताना सुद्धा लोक मोबाईलवर बोलत गाडी चालवतात. म्हणजे हे बेशिस्तीचं लक्षण आहे आणि हे लोक अपघातात आज ना उद्या मारतात. आता उदाहरणार्थ धबधब्याच्या खाली माणसं मेली किंवा एक कुटुंब वाहून गेलं. का वाहून गेलं? कारण त्यांनी निसर्गाची शिस्त पाळली नाही. शिस्त जर पाळली नाही तर माणसाचा मृत्यू हा निश्चित आहे. देवाच्या दर्शनाने मृत्यू लांबेल आणि नाही घेतलं तर मृत्यू येईल असं काही नाही, का मृत्यू हा कुठूनही झडप घालू शकतो जर शिस्त अंगात नसेल तर. आता गंमत बघ, जर खरोखर देव असता तर केदारनाथ घे किंवा मांढरदेवी घे किंवा वणीचं उदाहरण घे महाराष्ट्रातलं, इथे चेंगरा चेंगरीमध्ये शेकडो लोक मेलेले आहेत अक्षरशः चेंगरून.
केदारनाथ तर भयंकर परिस्थिती झाली होती.
तिथे आपत्ती किती मोठी होती, ती प्रचंड मोठी आपत्ती होती. ह्या आपत्ती ज्या येतात, ह्या आपत्ती जेवढ्या निसर्ग निर्मित असतात तेवढ्याच त्या मानव निर्मित असतात. माणसाने निसर्गात ढवळाढवळ केली तर केदारनाथ होणार, माणसाने जर शिस्त पाळली नाही तर मांढरदेवी होणार, वणी होणार, किंवा जे आता सत्संगाचं जे प्रकरण झालं ते होणार. आणि हे सत्संग करणारे जे बुवा आहेत हे भोंदू असतात अक्षरशः. त्यांनी तरी त्याची जाणीव ठेवून लोकांना योग्य सूचना देणं किंवा त्यांनी स्वयंसेवक ठेवणं शिस्त लावण्यासाठी हा तरी प्रकार करायला पाहिजे. कारण गर्दी होणारी जर माहिती आहे तर गर्दीत काही होऊ शकतं. आता काही ठिकाणी प्रसादामध्ये विषबाधा होऊन लोक मरतात. म्हणजे पुन्हा काय आहे की शिस्त नाही, काळजी नाही, माणसाच्या जीविताची पर्वा नाही. आणि भारतात लोकसंख्या एवढी अचाट आहे की त्याचा ना सरकारला फरक पडत ना समाजाला फरक पडत.
कारण काय की लोकसंख्याच एवढी अचाट आहे, काय फरक पडतोय? मेले हजार दहा हजार मेले, लाख दहा लाख मेले तरी काय फरक पडत नाही. कोणाच्याही संवेदना, कारण मला आठवतं की एकेकाळी जेव्हा खलिस्तानचा दहशतवाद होता तर एक जरी माणूस दहशतवाद्यांनी मारला तर अख्ख्या देशामध्ये बंद करायचे. आता शेकडो मारतात बरं का, दहशतवादात घे, अपघातात घे किंवा कशातही घे, परंतु लोकांची संवेदना एवढी हिणकस पातळीला गेलेली आहे, समाज एवढा असंवेदनशील झालेला आहे की त्याला या मृत्यूंचं आता काही वाटेनासं झालेलं आहे. आता कोरोनामध्ये एवढी माणसं मेली, काय झालं? आज कोणाला आठवतही नाही कोरोना नावाचा प्रकार आला होता ना, आपण अडकून पडलो होतो आणि आपले हाल झाले, हे सुद्धा लोक आता पूर्ण विसरून गेले. कोरोनापासून धडा घ्यायला पाहिजे होता तो घेतला का? तर नाही घेतला. म्हणजे आपला समाज किंवा जागतिकच समाज असा असंवेदनक्षम झालाय की त्याला जीवन मृत्यूचं कोडं उलगडत नाही. आणि देवाच्या मागे भजनी लागतात वेड्यासारखे. देव काही देतही नाही, देव काही घेतही नाही. असला तरी, जर देव असला तरी, आता गीतेचा मी उदाहरण देतो मुद्दाम भाविक लोकांसाठी, की भगवद्गीतेत काय म्हटलंय की आत्मा हा निर्विकार आहे, परमेश्वर हा निर्विकार आहे, तो सदय नाही, तो अदयही नाही, तो तटस्थ आहे. तर तटस्थ परमेश्वर भक्तीने प्रसन्न होतो असं मानणंच मूर्खपणाचं लक्षण आहे. गोड बोललं, समजा मी तुमच्याशी गोड बोललो, तुम्हाला बरं वाटेल, पण परमेश्वराला काय वाटणार आहे? काही वाटणार नाही. तुम्ही काही ठेवा, दान ठेवा, दक्षिणा ठेवा, किती भक्तिभाव ठेवा, हजार अभंग लिहा, दिवसभर टिपळ्या वाजवत बसा, अभंग गात बसा, काही होत नाही.
तपस्या कशी करतात? आता पानावर देवांची नावं लिहितात एकशे आठ वेळा, एक हजार आठ वेळा, असं असं श्री स्वामी समर्थ, जय सद्गुरु महाराज, असं बरंच बरंच काय काय लिहित बसतात, माळा जपत बसतात. यात काय तथ्य आहे का सर पुढं? म्हणजे याचा फायदा होतो का?
याचा फायदा कसा होईल? हा रिकाम टेकड्या लोकांचा उद्योग आहे आणि भाविक लोकांना मूर्ख बनवायचा दुसरा उद्योग आहे. खरं म्हणजे यांनी आपला वेळ यात वाया घालवण्यापेक्षा काहीतरी निर्मिती करण्यात घालवायला पाहिजे, काहीतरी सृजन करण्यात घालवलं पाहिजे, काहीतरी काम करण्यात घालवलं पाहिजे. कागदावर लिहिलं, कागद बनतो विज्ञानाने बनतो, कागद काय देव बनवत नाही हे लक्षात घे. लेखणी बनवली, लेखणी कोणी बनवली? माणसाने बनवलेली आहे, विज्ञानाने बनवलेली आहे, ती काय देवाने बनवलेली नाहीये. मग आपण आपली बुद्धी वापरायची कुठं? विज्ञानाचा वापर करून जर साधन आपल्या हातात आलं, आता तर व्हॉट्सअपवर मेसेज पाठवायला सांगतात, काही काही लोकांची मेसेज असतात की हा मेसेज एकशे एक लोकांना फॉरवर्ड करा, तुमचा दिवस चांगला जाईल किंवा तुमचं काहीतरी मनातलं इप्सित पूर्ण होईल. हा काय मूर्खपणा आहे? ह्या अशा मूर्खपणामुळे आपला देशाने प्रगती जी केलेली नाही ती केवळ या मूर्ख आंधळ्या बुवा बापूंच्या, खरं म्हणजे याला जबाबदार बुवा बापू आहेत बरं का. आणि लोकांना शिस्त नाही, याच्या कारण शाळेतलं शिक्षण जबाबदार आहे. कारण शाळेतच शिस्त शिकवत नाही, बेशिस्त लोक पोरं वाढतात आणि त्यांना दिसतं ना समाज एक बेशिस्त आहे, समाजच बेशिस्त असं दिसतं तर मुलं तरी काय शिकणार दुसरं, तेही बेशिस्तच होणार. कारण माणूस कचरा कुठं टाकतो, जिथे आधीच थोडासा कचरा पडला तिथेच कचरा टाकतो.
Very true.
ही माणसाची प्रवृत्ती आहे. त्याच्यामुळं मुळात आधी कचराच करू नका ना, मग तिथे कोण कचरा टाकायला येईल, कोणाची हिंमत होईल, होणार नाही. म्हणजे आपलं नागरिक शास्त्र फेल गेलंय, शिक्षण व्यवस्था फेल गेली. हे बुवा बापू जे अध्यात्माचं पीक म्हणतात त्यांना तत्वज्ञान तर काही कळत नाही, शून्य कळतं, परंतु भजनी कसं लावायचं आणि मूर्खासारखं बोलतात, काहीही बोलतात. पुराण कथा सुद्धा सत्य सांगत, नीट सांगत नाहीत. पुराण कथा मुळात खोट्या आहेत ते ठीक आहे, परंतु जशी होती तशी तरी पुराण कथा सांगावी ना लोकांना, ते पण करत नाहीत. स्वतःच्याच मनचं काहीतरी मिसळणार आणि भजनी लावायचा उद्योग करणार आणि मग कोणी अनंत कोटी ब्रह्मांड नायक होतो, कोणी विश्वसूर्य होतो, कोणी महात्मा होतो, कोणी सत्पुरुष होतो. सत्पुरुष नावाची संकल्पना अजिबात नाही. सत्पुरुष कोण? जयंत नारळीकर सत्पुरुष आहेत. सत्पुरुष कोण आहेत? अह साळुंके सत्पुरुष आहेत. कारण त्यांनी काहीतरी, हा गाडगे महाराज जे होऊन गेले त्यांच्याबद्दल मी आता हयात आहे त्यांच्याबद्दल बोललो फक्त.
अच्छा.
सत्पुरुष ते आहेत, सत्संग त्यांचा घ्या ना, त्यांच्यापासून चार शब्द ऐका. किंवा मागच्या काळातले जे सत्पुरुष होते, म्हणजे ज्यांनी समाजाला खरोखरच भरीव योगदान दिलं, ज्यांनी समाजाला कसं योगदान दिलेलं नाही, फक्त अभंग लिहिले किंवा टाळ टाळ वाजवत फक्त जी वारी केली. आता तूच म्हटलास ना की वारी करून अपघातात लोक मरतातच, मरणारा विठ्ठलाला काही घेणं देणं नाहीये, कारण विठ्ठल हा तटस्थ आहे, निर्विकार आहे. आणि ब्रह्मसूत्र ह्या भाविक लोकांना सांगतो, ब्रह्मसूत्र वाचून बघा, ब्रह्मसूत्र सांगतं की बाबांनो ब्रह्म जे आहे ते अदय आहे, म्हणजे तो दया करत नाही, म्हणजे तो दयाही करत नाही आणि अवकृपाही करत नाही. म्हणजे भजलं म्हणून कृपा करेल आणि भजलं नाही तर अवकृपा करेल, असं काही खरा परमेश्वर संकल्पना बसत नाही. ती संकल्पना धादांत खोटी आहे की प्रसन्न होणार परमेश्वर म्हणजे तो मानवी असतो आणि मानवी परमेश्वर हा मानवी मनाचा एक खेळ असतो आणि त्या खेळामध्ये रममाण होणं हे काही सुजाण माणसाला, कर्तृत्वशील माणसाला शोभत नाही. आता मनात गुढ असतात, प्रश्न असतात, बरेच गुढ विज्ञानाला अजून उघडलेले नाहीत. तुम्ही अचिंत्य शक्तीवर विश्वास ठेवू शकता, तो तुमच्या मनाचा प्रश्न आहे, परंतु ती शक्ती तुम्हाला काहीतरी देते.
हे मानणं म्हणजे मूर्खपणाचं लक्षण आहे. तुम्ही जिवंत आहात हेच त्या अचिंत्य शक्तीचं देणं आहे. तुम्ही काय करावं, कसं करावं, काय केलं चांगलं होईल, काय नाही केलं तर वाईट होईल, हे काही ठरवायचं काम परमेश्वराचं नाही. असला तरी नाही आणि तो नाहीच आहे हे तर मी आधीच सांगितलंय. पण आहे समजा श्रद्धा आहे कोणाची की आहे आहे तर ठीक आहे, तुम्ही ठेवा विश्वास, काही हरकत नाही. परंतु तो काही हे करणार, ते करणार, अमुक करणार, ढमुक करणार, उद्या माझं दहा कोटीचं काम होणार, माझं पेंडिंग बिल परत येणार आहेत आणि मी प्रार्थना करतो, जप करत बसतो आणि ते कागदावर तू म्हटलास त्याप्रमाणे लिहित बसतो, जय जय स्वामी समर्थ वगैरे वगैरे असं एखादी बाष्कळ गोष्टी, आणि त्याचा मध्यस्थ तर कोणीच नसतो. हे बुवा बापू स्वतःला परमेश्वराचे अवतार किंवा परमेश्वराचे मध्यस्थ समजतात, यांना शरम वाटली पाहिजे. पण तो त्यांचा पोट भरायचा उद्योग आहे. पोट भरायचा उद्योग अशा पद्धतीने करणं हा खरं तर गुन्हा ठरला पाहिजे देशामध्ये. हा गुन्हा ठरला पाहिजे. तुम्ही काही न करता केवळ भावनेच्या बळावर लोकांना धार्मिक भजनी लावून जर त्यांच्याकडनं दान, गुरुदक्षिणा, काही काही आहेत ना सत्पुरुष गुरुदक्षिणा नावाने पैसे गोळा करतात. संघही तसंच करतो, गुरुदक्षिणेच्या नावाखाली पैसे गोळा करतो. या सगळ्या भाकड गोष्टी आहे. चांगल्या कामासाठी माणसाने वेळ घातला पाहिजे. खरं म्हणजे परमेश्वराची सेवा जर काही असेल तर सतत कार्यरत राहणं, पॉझिटिव्ह काम करणं, उत्साहवर्धक काम करणं, आणि प्रत्येक काम यशच देतं असंही काही नाहीये, पण ते आज ना उद्या यश देतच. त्याच्यामुळे त्या कामावर, कर्मावर विश्वास ठेवा, तुम्ही देवावर विश्वास ठेवू नका. सत्पुरुषावर तर अजिबात ठेवू नका. सत्पुरुष म्हणजे कोणते धार्मिक सत्पुरुष मी म्हणतोय, बाकी जे विद्वान लोक समाजामध्ये आहेत अशा सत्पुरुषांशी मात्र चर्चा करा, बोला, गप्पा मारा. तुम्हाला वेळच घालवायचा त्यांच्याशी भेटा, जाऊन घरी जाऊन चर्चा करा किंवा त्यांना भेटायला बोलवा, पाच दहा जण जमा होऊन तो सत्संग करा ना, काहीतरी बुद्धिमान प्रश्न विचारा. ही खरी, हा खरा सत्संग आहे. परंतु मूर्खासारखं काहीतरी बाष्कळपणे करत राहायचं आणि जीव गमवायचे. वाईट भाग कोणता यातला? जीव गमावला जातो. आणि हे जे आता गेले म्हणजे त्यात महिला आहेत, बालकं आहेत, म्हातारे आहेत. आजकाल भारतातल्या म्हाताऱ्या लोकांचा तो उद्योगच झालाय की घरात काही सून सांभाळत नाही का मुलगा सांभाळत नाही, मग काय करायचं, देवळात जाऊन बसायचं, कोणत्या तरी भजनी मंडळात सामील व्हायचं. मी बघतो नाही तर माझ्या आजूबाजूला काही मंदिरं आहेत, तिथं रोज संध्याकाळी भजन असतं, तिथं आतमध्ये जर नजर जरी टाकली तर म्हाताऱ्या बाया आणि म्हातारे पुरुष आणि लहान मुलं, कारण ते लहान मुलं सांभाळायला आई वडिलांना त्रास नको म्हणून ते पाठवतात ना. मग लहान मुलांनाही आतापासून सवय लागते. खरं म्हणजे सुजाण पालकांनी आपल्या आई वडिलांना मंदिरात जाऊ देणं आणि मुलाला बरोबर जाऊ देणं हे टाळलं पाहिजे. हे का टाळलं जात नाही?
त्यातनं यांच्यावर काय संस्कार होणार आहे?
हा विचारांचा जो मारा होतोय लहानपणापासून तो बंद केला पाहिजे.
हो,
ऍक्च्युली हा ऍक्च्युली कर्तृत्ववान बनायला म्हणजे आपल्या कामावर विश्वास ठेवला पाहिजे.
अगदी.
काहीतरी हा चांगलं ह्याच्या हातून घडावं, काहीतरी उद्योजक व्हावं, काहीतरी इन्व्हेन्शन व्हावं ह्याच्या हातून, असं देशात ज्याने देशाला फायदा होईल, राष्ट्राला फायदा होईल, त्याला फायदा होईल असे.
मी काय म्हणतो, राष्ट्राला हो न हो, स्वतःला तरी फायदा होईल ना.
हम्म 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 हम्म
राष्ट्राचा आपाप होतो, राष्ट्राचा फायदा आपाप होतो.
हम्म
तुम्हाला फायदा होतो याचा अर्थ राष्ट्रालाच फायदा होतो ना.
हम्म
त्यामुळे तुम्ही तोही विचार करू नका काय राष्ट्रभक्त देशभक्त बनायची गरज नाहीये.
हम्म
पण तुम्ही चांगल्या पद्धतीने सातत्याने काम करत राहा, स्वतः मोठे व्हा, देश आपोआप मोठा होतो.
हम्म हम्म अगदी खरं.
तर असं आहे
हम्म येस सर, तोच प्रश्न पडला. ती बातमी जी वाचली मन हेलावून गेलं सर, म्हणून थोडी चर्चा करा.
गणेशजी, चांगला प्रश्न पडला. असेच प्रश्न सर्वांना पडत राहोत आणि त्यांनी उत्तर शोधण्याचा प्रयत्न करू, ही माझ्या शुभेच्छा आहे सर्वांना.
Yes sir, thanks a lot, वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.